शेतकरी मित्रांनो, हळद चंद्राई आपण इथं बघत आहात. आज पंचवीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आपली हळद जी आहे ही अशा प्रकारे साधारणतः सत्तर ते नव्वद टक्क्यापर्यंत या भागातली निघालेली आहे. आणि जो पलीकडचा भाग आहे त्या भागामध्ये अजून म्हणजे जसं एक एक दिवस लेट गेलं तशा प्रकारे ती तिकडं निघणं चालू आहे. हा पहिला दिवस, त्याच्यामुळं इथं जी आहे ह्या पहिल्या दिवसाची जी हळद आहे ही इथपर्यंत या लिंबापर्यंत अशा प्रकारे निघाली आहे. आणि जिथं ओलीचं प्रमाण जास्त होतं, ओलीचं क्षेत्र होतं म्हणजे ओल होती बेडमध्ये, तिथं थोडी लवकर निघाली बघा. आणि इथं माथ्याचं ठिकाण आहे त्याच्यामुळे थोडंसं कमी निघाली आणि हा निघणं निघणं चालू आहे. आणि आपण इथं याच्यावर दोनशे किलो घनजीवामृत फेकलेलं आहे बेडवर एकरी. आणि क्षेत्र जे आहे हे आपलं तीन एकर क्षेत्रामध्ये आपण इथं परिपूर्ण केलेलं आहे. तर आपण इथं बघू शकता कुठं कुठं आता कोंब निघत आहेत. हे बघा, अशा प्रकारे बारीक कोंब आहेत, कुठं निघली आहे, कुठे निघणं चालू आहे, अशी थोडी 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 सर्वत्र निघणं चालू आहे. आणि एकदम दणकट बेशरम पीक आहे, आहे मजबूत आहे, रोगराई नाही आणि एकदम चांगल्या प्रकारे नियोजन करतो म्हटलं तर चांगल्या प्रकारे येऊ शकते. आणि नॅचरल पद्धतीनं जर घेतलं तर बघायचं कामच नाही. त्यामुळं हळद जी आहे ही आपण जास्तीत जास्त नॅचरल पद्धतीनंच घेण्याचा प्रयत्न करायचा. आता याच्यावर दोनशे किलो घनजीवामृत आपण फेकलेला आहे. हा बेसल डोस होता आपला. आता साधारणतः एका महिन्यांनी परत दोनशे kilo basal dose single super phosphate जसं आपण टाकतो तशा प्रकारेच बेसल डोस दोनशे किलो घनजीवामृतचा आपण टाकायचा असतो. तर हे नॅचरल शेतीमध्ये अशा प्रकारे नियोजन आपल्याला करावं लागते. आणि जीवामृतची जी फवारणी आहे, जसं आपण क्लोरोपायरिफॉस एम पंचेचाळीस जसं फवारतो साधारण निघाल्यानंतर पंचवीस दिवसांनी, तसंच इथं पण दशपर्णी अर्क आणि देशी गाईचं आंबट ताक आणि जीवामृत दीड लिटर पंधरा लिटर पाण्यात टाकून आपण इथं फवारू शकतो. देशी गाईचं आंबट ताकसुद्धा आपण घेऊ शकतो, एक लिटर, जीवामृत दीड लिटर आणि दशपर्णी अर्क अर्धा लिटर. अशा प्रकारे याच्यात नियोजन आपण कीटकनाशकाप्रमाणेच नैसर्गिक शेतीमध्ये सुद्धा करू शकतो. तर हे आहे नैसर्गिक शेतीतली हळद चंद्राई. काही रासायनिकचे प्लॉट आहे ते पण आपण बघूया. तर आता आपल्याला इथं ड्रीप टाकणे चालू करायचे आहे. ड्रीप टाकल्यानंतर आपण किंवा टाकते वेळेस एखादा व्हिडिओ आपण बनवू. तर सध्या अजून आपल्याला ड्रीप टाकण्यासाठी माणसं नसल्यामुळं आपण ते काम थांबवलं आहे. तर ड्रीप टाकायला आपल्याला साधारण माणसं भेटल्यानंतर आपण टाकू शकतो. आणि ड्रीप टाकणं यासाठी महत्त्वाचं आहे की ड्रीप जर टाकलं तर आपल्याला जर पाणी कमी पडलं तर आपण त्याला पाणी ताबडतोब देऊ शकतो किंवा खतं पण देऊ शकतो ड्रीपमधून. जसं जीवामृत आपण टाकू शकतो, एक बॅरल दोनशे लिटरचं गाळून वगैरे तीन वेळ किंवा चार वेळ गाळून घ्यायचं चाळणीमधून आणि धोतराच्या कापडामधून आणि आपण ड्रीपमधून देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जर रासायनिक शेती असेल तर त्यामधून सुद्धा एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीस असे खतं जे असतात ते पण आपण इथं किंवा बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा काही टॉनिक असतात ते पण आपण इथून देऊ शकतो. तर ड्रीपचे फायदे खतं देण्यासाठी आणि पाणी देण्यासाठी पण चांगले आहेत.